प्रमाणे नुकसान झालं. म्हणजे बऱ्याच अ, ज्येष्ठ मंडळींशी त्यावेळी चर्चा केली, त्यांनी सांगितलं की असा पाऊसच पाहिला नाही. म्हणजे अ, रस्त्याच्या अ, बाजूचे पूर्णपणे अ, घरच अ, पाण्याखाली गेलते. बरेच लोक पत्र्यावर उभे राहिल्यामुळे वाचले. तर प्रशासनाला अ, मी एक अ, त्यांना पंचनामे करण्याचे आदेश दिलेले आहे. प्रशासनाला मी काल सुद्धा सांगितलं की तात्काळ अ, मदत जाहीर करा. फक्त जाहीर न करता प्रत्यक्षरित्या अ, अंमलात आली पाहिजे, ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. कारण लोक आत्ताच्या परिस्थितीमध्ये उद्ध्वस्त झालेले आहेत. लोकांना राहायला घर नाही, अनेक लोकांचं अ, पशुधन सुद्धा वाहून गेलेलं आहे. त्यांना तात्काळ अ, मदत जाहीर करून ते मिळाली पाहिजे. कालच मी जिल्हाधिकाऱ्याला पत्र दिलं, पाठपुरावा अ, करावाच लागणार आहे, कारण पाठपुरावा नाही केला तर हे दोन दिवसाचं वातावरण शांत झाल्यानंतर परत ह्या गोष्टी पडदा पडू शकतो. त्यामुळं पाठपुरावा केल्याशिवाय लोकांना अ, मदत मिळणार नाही.
पाण्याचा प्रवाह प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अचानक रात्रीचं आल्यामुळे खूप मोठं नुकसान झालं. नशीब खरं या गावात अ, सुदैवानं काही जीवितहानी झाली नाही, पण मात्र घरांचं नुकसान, शेतीचं नुकसान, प्रॉपर्टीचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. माझी या शासनाकडे आमचा आग्रह असणार आहे की ते जे काय एन डी आर एफचे निकष असतील त्याच्या खूप पुढे जाऊन ही मदत शासनाला करावी लागणार आहे आणि ती देखील तातडीनं करावी लागेल. त्यावेळेसच कुठेतरी या सगळ्या कुटुंबांना कुठेतरी आधार मिळेल. आणि हे जे काय रस्त्यांची नुकसान झालेली आहेत त्याकरता देखील वेगळा निधी शासनानं ताबडतोब उपलब्ध करून दिला पाहिजे.